नमस्कार. यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून सकाळी आठ वाजून नऊ मिनिटांपर्यंत आहे. तसेच घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, अश्विन शुद्ध प्रतिपदा, नवरात्रीची पहिली माळ आहे. या दिवशी शुभ रंग पांढरा असून हा रंग शांती आणि ध्यानाचे प्रतीक आहे. या दिवशी दुर्गा देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, अश्विन शुद्ध द्वितीया, दुसरी माळ. या दिवशी शुभ रंग लाल असून हा रंग सौंदर्य आणि निर्भयताचे प्रतीक आहे. या दिवशी दुर्गा देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, अश्विन शुद्ध तृतीया, तिसरी माळ. या दिवशी शुभ रंग निळा असून हा रंग चांगले आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी दुर्गा देवीचे तिसरे रूप चंद्रघंटेची पूजा केली जाते. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, अश्विन शुद्ध चतुर्थी, चौथी माळ. या दिवशी शुभ रंग पिवळा असून हा रंग आनंद आणि तेजाचे प्रतीक आहे. या दिवशी दुर्गादेवीचे चौथे रूप कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, अश्विन शुद्ध पंचमी, पाचवी माळ. या दिवशी शुभ रंग हिरवा असून हा रंग नवीन सुरुवात आणि वाढ दर्शविते. या दिवशी दुर्गादेवीचे पाचवे रूप स्कंद मातेची पूजा केली जाते. दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. या दिवशी शुभ रंग करडा राखाडी असून हा रंग परिवर्तनाची ताकद दर्शवितो. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, अश्विन शुद्ध षष्टी, सहावी माळ. या दिवशी शुभ रंग नारंगी केशरी असून हा रंग शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक दर्शवितो. या दिवशी दुर्गादेवीचे सहावे रूप कात्यायनी देवीची पूजा केली जाते. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, अश्विन शुद्ध सप्तमी, सातवी माळ. या दिवशी शुभ रंग मोरपंखी असून हा रंग सुपिकतेचे प्रतीक दर्शवितो. या दिवशी दुर्गादेवीचे सातवे रूप काळरात्री देवीची पूजा केली जाते. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, अश्विन शुद्ध अष्टमी, आठवी माळ. या दिवशी शुभ रंग गुलाबी असून हा रंग जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक दर्शवितो. या दिवशी दुर्गादेवीचे आठवे रूप महागौरी देवीची पूजा केली जाते. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, अश्विन शुद्ध नवमी, नववी माळ. या दिवशी शुभ रंग जांभळा आहे. या दिवशी दुर्गादेवीचे नववे रूप सिद्धिदात्री मातेची पूजा केली जाते. यावर्षी दसरा विजयादशमी गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर अश्विन शुद्ध दशमी या दिवशी आहे. या दिवशी नवरात्र समाप्ती असून या दिवशी घट हलवतात. तसेच देवीची पूजा करून नारळ फोडतात. तळी भरणे, सोने लुटणे म्हणजे एकमेकांना आपट्याची पाने देतात.
या दिवशी वह्या, पुस्तके यांची पूजा केली जाते. तसेच आपले व्यवसायातील साहित्य इत्यादींची पूजा केली जाते. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवितात. दसरा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी सोने खरेदी, वाहन म्हणजे गाडी खरेदी करतात.